नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती महाराष्ट्र शासनाच्या नवीन नियमावलीप्रमाणे जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला ज्याची नोंद उशिराने करावयाची आहे, म्हणजे एक वर्षानंतर करायची आहे, त्याची जी संपूर्ण प्रोसिजर आहे त्याचा एक तेवीस मिनिटांचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला होता. परंतु या प्रोसिजरमध्ये एक स्टेप अशी आहे, एका एका टप्प्यावरती अशी वेळ येते ज्यामध्ये जे माननीय तहसीलदार आहेत हे तलाठी तसेच पोलीस तसेच जे ग्रामसेवक किंवा जन्म मृत्यू निबंधक जे आहेत यांच्याकडून त्या जन्माच्या किंवा मृत्यूच्या नोंदीबाबत किंवा सोबत जोडलेल्या कागदपत्रांच्या पडताळणीबाबत, सत्यतेबाबत पडताळणी करण्यासाठी या तिघांकडून अहवाल मागत असतात. मग ही ज्यावेळेस प्रकरण आपण दाखल करतो आणि हे प्रकरण अहवालासाठी ह्या तीन लोकांकडे म्हणजे पोलीस, जन्ममृत्यू निबंधक आणि तलाठी यांच्याकडे ज्यावेळेस हे प्रकरण जातं, हे प्रकरण गेल्यानंतर बऱ्याच दिवस जरी उलटून गेले तर त्यांच्याकडून अहवाल प्राप्त होत नाही. मग आपण त्यांच्याकडे फॉलोअप घेतो, त्यांना वारंवार विनंती करतो, तरी देखील लवकर त्याचा जो अहवाल आहे तो अहवाल तहसील कार्यालयामध्ये येत नाही आणि यामुळे आपल्याला जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला मिळण्यासाठी उशीर होत आहे. मग याच्यावरती कुठलाही कायदेशीर कुठलाही मार्ग नाही का, किंवा त्यांनी लवकर द्यावे असं कुठं काय दिलं आहे का? तर आपल्याला जी नियमावली जी नवीन आता महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे किंवा तहसील तहसीलदारांना जे सांगितलेलं आहे त्या नियमावलीमध्येच त्याबाबतची तरतूद केलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस एखाद्या कागदपत्राची पडताळणी करण्यासाठी किंवा सत्यता पडताळणीसाठी ज्यावेळेस अहवाल मागवला जातो संबंधित कार्यालयाकडून, त्यावेळेस त्या संबंधित कार्यालयाने तो जो अहवाल आहे तो पंधरा दिवसाच्या आत द्यायचा आहे. त्याबाबतचा मी तुम्हाला आता जी आरमध्ये जो स्क्रीनशॉट आहे ते देखील तुम्हाला मी या स्क्रीनमध्ये दाखवतो की त्यामध्ये लिहिलेलं आहे बघा, संबंधित कार्यालयाकडून जर ते अहवाल त्यांनी पंधरा दिवसाच्या आत मागवायचा आहे. मग जर समजा ग्रामसेवकनं किंवा तलाट्यांनी जर त्यांचा अहवाल पंधरा दिवसाच्या आत नाही दिला, आता त्याच्यामध्ये काय असं स्पेसिफिक उल्लेख केला नाही की या तिघांकडूनच मागवायचा, त्यांनी सांगितलं की सत्यता पडताळणीबाबतचा अहवाल संबंधित कार्यालयाकडून म्हटलेला आहे. मग आपण यामध्ये असं गृहीत धरू शकतो की ही संबंधित कार्यालय समजा हे तिघंजण आहेत, तर त्यांनी जर वेळेत अहवाल दिला नाही तर मग काय करायचं? तर अशा वेळेस आपण तहसीलदारांकडे दुसरा विनंती अर्ज त्या आपल्याच केसमध्ये करायचा आहे की अशा अशा पद्धतीने सदरचे प्रकरण या या तारखेला त्या कार्यालयाकडे पाठवलेलं आहे, परंतु तिकडून अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचा अहवाल आपल्या तहसील कार्यालयामध्ये प्राप्त झालेला नाही. तर त्यांनी वेळेत जे अहवाल आहे किंवा लव लवकरात लवकर अहवाल त्यांनी या कार्यालयामध्ये पाठवण्यासाठी त्यांना नोटीस काढण्यात यावी. मग ते तहसीलदार स्मरण नोटीस काढतील किंवा किंवा मग कारणे दाखवा नोटीस देखील काढू शकतात. त्याबाबतची आता कसं आहे, पब्लिक सर्व्हिसेस ॲक्टसुद्धा एक आहे ज्यामध्ये जे महसूल अधिकारी आहेत त्यांना एक टाईम बाउंड दिलेला आहे, काय त्या ठराविक वेळेमध्येच काही कामं करायचे असतील, जर ते केलं नाही तर तुम्ही त्यांच्या वरच्या अधिकाऱ्याकडे तक्रार करू शकता. त्याबाबत तक्रार केल्यानंतर ते चौकशी होऊन त्यांचा पगार कपात असेल किंवा इतर कुठलीही त्यांची जी शिस्तभंगाची कारवाई आहे याबाबतची देखील कारवाई होऊ शकते. तर जर समजा तुमच्या देखील प्रकरणामध्ये जर पंधरा दिवस उलटून गेले असतील किंवा वेळेत जर ते तुमचे जे तलाठी असतील किंवा ग्रामसेवक असतील किंवा पोलीस असतील, जर ते वेळेत जर अशा पद्धतीने हे करत नसतील तर तुम्ही ह्या जी आरमधला जो हे पंधरा दिवसाचं जे लिमिटेशन आहे हे त्यांना आता दाखवा किंवा तुम्ही आपल्या तहसीलदारांकडे त्याबाबतची तक्रार करा, म्हणजे ते वेळेत तुम्हाला तो अहवाल देतील आणि ते अहवालानंतर तुम्ही पेपर पब्लिकेशन करणं, पेपर पब्लिकेशन झाल्यानंतर मग पुढची जी प्रोसिजर आहे मी जी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे त्या पद्धतीने ते प्रोसिजर चालेल आणि तुम्हाला जन्माचा किंवा मृत्यूच्या दाखल्याचा जो आदेश आहे तहसीलदार साहेबांचा तो मिळेल. तर अशाच कायदेशीर माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.